नवनवीन bhaykatha आणि भूतांचे किस्से ऐकण्यासाठी Kaajwaa चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
नवरा कामानिमित्त बाहेर गेल्यामुळे गरोदर असलेल्या शेजारणीने आजची रात्र सोबत म्हणून मामींना तिच्यासोबत घरी थांबण्याची विनंती केली. त्यावर मामींनीही लगेच होकार दिला. मध्यरात्री केव्हा तरी मामींना अचानक जाग आली आणि घराच्या पॅसेजमध्ये त्यांनी जे काही पाहिलं ते पाहून त्यांच्या पायापासून डोक्यापर्यंत भीती सळसळत गेली.
ऑफकोर्स मी शहराचं नाव नाही घेत, मुंबईतलं शहर आहे.
हं.
तर आणि हा अगदी म्हणजे माझ्या ओळखीतल्या म्हणजे ओल्ड लोकांचा आहे. कारण की माझ्या मामाचे जे शेजारी होते ना तर त्या फ्लॅटचा आहे.
हं.
म्हणजे लागूनच फ्लॅट होता. म्हणजे माझ्या मामाचं घर आणि बाजूला त्यांचा दरवाजा, डोअर. ओके. आणि ही बिल्डिंग साधारण अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदला काहीतरी बांधकाम झालं होतं त्या बिल्डिंगचं.
हं.
आणि ह्या लोकांनी तिथे घरं घेतली होती आणि असं काही नव्हतं की हिस्ट्री होती तिथे, कारण की बिल्डिंग नवीनच होती पूर्णपणे.
हं.
तर त्या घराचं पहिले तर मी लेआउट सांगतो. वन आरकेचं घर होतं, ज्या घरात ते घटना घडत होत्या त्या.
हं. हं.
आणि अ, लेआउट असा होता की आपण पॅसेजमधून एंटर केलं म्हणजे अ, डोअरपासून एंटर केलं ना, की एक अरुंद असा तीन दो दोन तीन फुटाचा असा पॅसेज आहे.
हं.
ओके. आणि मग तिथून लेफ्टला डोअर जातो. लेफ्टला एक वे जातो तो किचनला जातो आणि आतमध्ये गेल्या-गेल्या समोर हॉल आहे.
हं. हं.
ओके. तर तिथे असं व्हायचं म्हणजे हे पण नंतर कसं कळलं माहिती आहे का? ती लोकं लिटरली म्हणजे थोडी-थोडी घाबरल्यासारखे. त्यांनी कोणाला डिस्क्लोज नव्हतं केलं, जे त्या घरात राहत होते ते. ते असं होतं की कपल होतं आणि त्यांना दोन मुलगी होते.
हं.
ओके.
हं.
एकदम लहान-लहान म्हणजे आधी एक मुलगा होता तेव्हापासून इन्सिडेंट मे बी त्यांच्यावर घडत होते.
हं.
तर अ, तेव्हा कसं होतं लिटर नाइंटीजमध्ये वगैरे कोणी गावी वगैरे गेलं तर म्हणजे शेजारी लोकं राहायला जायचे त्यांच्या घरी because चोऱ्यांचं वगैरे प्रमाण होतं.
हां. हो.
तर अ, एकदा माझा मामा पण गेला होता किंवा दुसरे शेजारी होते ते एकदा गेले होते. तर ह्या दोघांना पण एकमेकांना न बोलता पण स्वतःहून अनुभवानंतर त्यांनी एकमेकांशी बोलता-बोलता त्यांनी डिस्क्लोज झालं की काय व्हायचं, रात्री ना अंधारामध्ये असं दिसायचं की जो पॅसेज आहे मेन डोअरचा, तिथून एक बाई चालत येताना दिसायची.
हं. हं. हां. आई शप्पथ!
ओके. केस मोकळे सोडलेले साडीमध्ये आणि ती सरळ यायची आणि लेफ्टला टर्न करून ती किचनमध्ये निघून जायची.
हां. बापरे!
ओके. अशा अंधारात एकदा दिसली होती. माझ्या मामाला पण दिसली होती आणि ते दुसरे शेजारी त्यांचे जेव्हा गेले त्यांना पण दिसली होती.
हं.
आणि अ, नंतर मग त्या लोकांनी पण सांगितलं, हो असं आमच्या घरात होतंय, त्रास होतोय, देवाचे फोटो वगैरे असतील ना, तर ते म्हणजे नीट राहत नाही.
हं. हं.
असे असे म्हणजे पडतात किती पण खिळ्याला लावले तरी किंवा काय.
हां, हां.
आणि त्याचा एक अजून एक अ, म्हणजे काय म्हणू शकतो आपण ऑब्झर्वेशन आहे की त्यांची अनफॉर्च्युनेटली दोन्ही पण मुलं आहेत ना, त्यांची वाढच नाही झाली. म्हणजे मानसिकरित्या वाढच नाही झाली. म्हणजे शरीराने पण ते म्हणजे ठेंगणेच राहिले.
हां.
आई-वडिलांमध्ये काही दोष नव्हता. पण मानसिक आणि बाकी त्यांची वाढच नाही झाली.
हं.
आणि त्या लोकांनी मग मे बी बहुतेक सफर केलं बहुधा खूपच, कारण की ते खूप ट्राय करत होते त्या घरातून बाहेर पडायचं वगैरे. आणि एकदा तसं झालं की कोणाच्यातरी, मला आता आठवत नाही नेमकं कोणाच्या ते, झोपेमध्ये कोणाच्यातरी अंगावरती पाण्याची बाट बाटली म्हणजे पूर्ण पाणी पडलं होतं.
हां. शिट.
हो आणि नंतर मग त्यांनी तो आता आठ दहा वर्षापूर्वी ते दुसरीकडे शिफ्ट झालेत.
हं, हं.
आणि मला वाटतं त्यांनी ते घर विकताना त्यांनी मे बी सांगितलं पण नसेल समोरच्या पार्टीला. पण म्हणजे दुसरे लोकं राहायला आले ना, ते वेगळ्या धर्माचे होते.
हं. अच्छा.
Okay. They are not Hindu.
हां.
Okay. तर ते दुसऱ्या धर्माचे होते.
हं.
आणि त्यांना कोणीच सांगितलं नव्हतं. त्यांनी पण मे बी सांगितलं असेल आणि शेजाऱ्यांनी पण कोणी सांगितलं नव्हतं. पण ते स्वतःहून विचारायला लागले, इथे काही प्रॉब्लेम आहे का?
हं.
कोणाला हिस्ट्री माहिती आहे का? कारण की आमचे जे फोटोज वगैरे लावतो ना आम्ही, जे आमचे रिलिजियस स्पिरिच्युअल काय पण लावतो ना, ते खाली पडतं आमचं आणि आम्हाला खूप निगेटिव्हिटी फील होते.
हं. हां. हं, हं. हं.
असं म्हणजे ते आता ऑनगोइंग आहे. म्हणजे तो फ्लॅट मला अजून पण माहिती आहे. आणि हे मला प्रत्यक्ष म्हणजे मी ओळखतो त्या लोकांसोबत घडलंय.
ओह!
त्यामुळे म्हणजे मला माहिती आहे की हे असं खरं आहे म्हणजे हा अनुभव.
बोला.
अ, सो मी भूषणची बहीण बोलते आहे.
हो.
अ, <chuckles> आणि भूषणने जो अनुभव सांगितला होता त्याचे अजून एक दोन किस्से आहेत.
हं.
अ, ॲक्चुअली आम्हीच तिथे राहत होतो.
हं.
मी भूषणची मामीबहीण बोलते आहे.
ओके.
आणि अ, आमच्या बाजूचाच फ्लॅट आहे तो आणि तिथे ह्या सगळ्या गोष्टी घडत होत्या. आणि भूषणने जो दुसरा किस्सा सांगितला, ते पाणी टाकलं होतं, तो ॲक्चुअली माझ्या पप्पांसोबतच घडला होता.
हां. हां.
पण पप्पांनी बरेच वर्ष ही गोष्ट आम्हाला सांगितली नाही, कारण अ, आम्ही कधी-कधी लेट लेट यायचो घरी, त्यामुळे आम्ही घाबरू वगैरे.
अच्छा. हां.
अ, आणि सेम गोष्ट मम्मीसोबत घडली होती.
ओके. हां.
अ, सेम नाही बोलता येणार, पण एकदाच असं ते काका गावी गेले होते, जे तिकडे राहत होते ते, आणि त्या काकी एकट्याच होत्या आणि त्या तेव्हा प्रेग्नंट होत्या.
हां. हां.
तर त्यांनी असं रात्री मम्मीला झोपायला बोलावलं, की तुम्ही याल का सोबत झोपायला?
हां.
तर मम्मी बोलली ठीक आहे. अ, आणि मम्मीने सगळं काम वगैरे आवरलं आणि मम्मी गेली.
हं.
आणि अ, रात्री अ, जवळजवळ दोन अडीचच्या सुमारास अ, मम्मीला अचानक जाग आली आणि अ, मम्मीला स्पष्ट ती बाई दिसली तयार होताना त्या पॅसेजमध्ये.
हां.
आणि अ, तिथून ती गेली चालत किचनमध्ये गेली. पण मम्मीने काहीच काहीच रिॲक्ट नाही केलं <chuckles> आणि मला ही गोष्ट सांगितली पण नाही.
हं. हं. हं.
अ, नंतर जेव्हा पप्पांनी काही वर्षानंतर मम्मीला सांगितलं, की मला असा-असा अनुभव आला होता. तेव्हा मम्मीने सांगितलं, की मला पण असं सेम दिसलं आणि अ, सेम त्याच घरात अ, आमचे एक शेजारी आहेत.
हां. हां.
तर ती ताई होती.
हं, हं.
ती पण अशीच रात्री झोपायला गेलेली तेव्हा ती बॅचलर होती अ, आणि झोपायला गेली तिथे.
हं.
तर अ, तिला पण ती बाई दिसली तिथेच आणि ती उठून बसली आणि तिने बघितलं, की ती आपल्याकडे बघतेय असं.
हं. ओह!
आणि आणि जेव्हा त्या बाईने बघितलं, की ही उठून बसली आहे आणि ती तिला बोलवत होती, की "ये, ये, ये."
हं, हं, हं.
आणि ही उठून जाणार तितक्यात त्या काकींना जाग आली आणि त्यांनी पटकन हिला हाक मारली, की "अगं, अशी काय उठून बसली आहेस?"
हं. हं. हं.
आणि मग ते ताई I don't know तिला काय झालं.
हं.
पण अ, ती परत झोपली मग. पण तिने खूप वर्षांनी असं सांगितलं, की आम्हाला असा-असा अनुभव आला होता.
हं.
अ, then same बिल्डिंगमध्ये आम्ही आता तिथे राहत नाही, बरीच वर्ष झाली. अ, पण आता जिथे त्या रूममध्ये जे राहतात ते त्या काकी एकदा आमच्या घरी आल्या होत्या.
हं. हं.
तर त्यांनी सहज विषय काढला, की ह्या रूममध्ये काही प्रॉब्लेम वगैरे आहे का? तर मम्मीने काही सांगितलं नाही त्यावेळेस. पण त्या सांगत होत्या, की अ, माझी मुलं एकटी घरी राहायला बघत नाहीत.
हं.
लहान मुलं आहेत त्यांना आणि ते जे राहतात ना, त्यांच्या पण मुलांची ग्रोथ होत नाहीये तिथे.
हां.
अ, आणि त्या सांगत होत्या, की माझी मुलं म्हणजे मी जर किचनमध्ये काम करत असेन, तर तीच मुलं म्हणजे हॉलमध्ये असतील, ते अभ्यास करतील, तर भूत, भूत, भूत असं ओरडत किचनमध्ये पळत येतात.
हो. बापरे!
त्यामुळे अजून पण तिथे आहे अ, असं म्हणतात.
हं.
अ, आणि सेम अ, आम्ही फर्स्ट फ्लोअरवर राहायचो आणि सेकंड फ्लोअरवरती अ, अ, राहायचे एक अ, त्यांचं नाव नाही मी डिस्क्लोज करत.
हं.
तर त्या काकी एकदा जिन्यात उभ्या होत्या रात्री आणि तेव्हा अ, दोनच बिल्डिंग झाल्या होत्या त्या एरियामध्ये.
हं.
बाकी सगळं जंगल होतं आजूबाजूला.
हं.
तर त्या काकी अ, वर अशा जिन्यात उभ्या होत्या अ, अ, वाट बघत काकांची.
हं.
ऑफिसमधून लेट यायचे ते एक दीडच्या सुमारास. तर तिथे त्यांना अ, एक छोटा मुलगा दिसला जिन्यात खेळताना.
हं.
तर तेव्हा त्यांनी एवढं लक्ष नाही दिलं आणि असं एक दोन वेळा घडलं.
ओके. हं.
तर अ, नंतर जेव्हा चौकशी केली तेव्हा समजलं, की जेव्हा बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन सुरू होतं, तेव्हा तिथे एका छोटा मुलगाचा मुलगा मेला होता पाण्याच्या टाकीत पडून.
हो.
तर अ, असे दोन अनुभव होते माझ्याकडे. अ, सॉरी असा अ, एक्सटेंडेड व्हर्जन होता त्या स्टोरीचा.
<chuckles>
सो हां, अ, thank you.
मित्रांनो, आपल्या Kaajwaa YouTube चॅनलवर दर शनिवारी रात्री साडे अकरा वाजता भुतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये देशाविदेशातून अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात.
वर्णन केलंय ना, अक्षरशः अंगावर काटा आणतं.
वेळ अशीच बसून असते कोपऱ्यात, एकतर कोपऱ्यात बसून असते
तिथे असं आहे की ते
खाली आणि माझे डोळे.
आता गोव्यामध्ये काय हे आहे की नारळ बेळाची खूप
डोरचा तिथून
हां.
माझा तमाशा
आई
पाहिलं, गेली दोन वर्षे आपले सेशन्स अगदी सातत्याने सुरू आहे. मागच्याच वर्षी आपण त्याची शंभरी देखील गाठली. तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण आतापर्यंत जवळपास पंधराशेच्या वर भूतांचे किस्से आपल्या या सेशन्समध्ये सादर झालेले आहेत आणि दिवसागणिक हा आकडा अजूनच वाढत चाललाय. तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री साडे अकरा वाजता फक्त Kaajwaa युट्यूब चॅनलवर. बाकी सर्व माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या व्हॉट्सअप चॅनलला देखील जरूर फॉलो करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.